amravati शहरात प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराचा आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिथे सामान्य नागरिकांना सध्या कामासाठी मनपाच्या पायऱ्या झिंजवाव्या लागतात, तिथेच काही अधिकारी आणि व्यावसायिक संगनमत करून आरक्षित भूखंडावर बेकायदेशीरपणे पंप उभारतात. आज आम्ही तुम्हाला अशाच एका प्रकरणात घेऊन जाणार आहोत, जिथे एका जागृत नागरिकाने मनपा अधिकाऱ्यावर संगनमताचा आरोप करत थेट आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. संत कवरधाम राजापेठ प्रभागातील हा मुद्दा नेमका काय आहे, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये.
amravati महानगरपालिकेच्या प्रशासकीय कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. राजापेठ परिसरातील एका आरक्षित जागेवर सुरू असलेल्या बेकायदेशीर बांधकामांवरून मनपाच्या कार्यप्रणालीवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. एका जागरूक नागरिकाने तब्बल एक वर्षापासून केलेल्या पाठपुराव्यानंतरही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही असा त्यांचा दावा आहे. हा संपूर्ण प्रकार फरशी स्टॉप येथील अंबा नाल्याच्या अगदी जवळच्या एका आरक्षित भूखंडाशी संबंधित आहे. या जागेवर इंडियन ऑटो गॅस पंप उभारला जात आहे. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार ही जागा ग्रंथालय आणि सार्वजनिक सेवेसाठी मनपाने आरक्षित केली होती. मात्र काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी गॅस पंप संचालकाशी हातमिळवणी करून गैरमार्गाने या जागेचा वापर केला. सर्वात गंभीर बाब म्हणजे या जागेसाठी सादर केलेल्या खरेदी खतात मोठा घोळ आहे. एकोणीसशे त्रेपन्न साली नोंदणीकृत दाखवलेले हे खरेदी खत दोन हजार पाच सालच्या स्टॅम्प पेपरवर आहे असा आरोप तक्रारदाराने केला आहे. ही थेट शासनाची फसवणूक असून पंप संचालक आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. गेल्या एका वर्षापासून माहिती अधिकार अधिनियमांतर्गत तक्रारी आणि निवेदने देऊनही मनपा प्रशासन केवळ थातुरमातुर कारवाईचे आश्वासन देत आहे. वृक्षतोडीच्या बाबतीतही चुकीची कागदपत्रे देण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आता जर दोषींवर कडक कारवाई झाली नाही तर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मनपा कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
तर आहे amravatiतील प्रशासकीय भ्रष्टाचाराचे आज ताजे उदाहरण. एका नागरिकाच्या एका वर्षाच्या पाठपुराव्यानंतरही प्रशासन जर जागे होत नसेल तर सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळेल? आता या गंभीर आरोपाची चौकशी होते का, दोषींवर कारवाई होते का, की नेहमीप्रमाणे हाही मुद्दा थंड बस्त्यात जातो? आणि सर्वात महत्त्वाचे, त्या चौदा ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या उपोषणाची दखल मनपा प्रशासन घेते का, हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.